One, two, three, four.
आज आपण KUDYACHYA FLOWER BHAJI बघतोय. ही मला बाजारात मिळाली आहे, त्या रस्त्यावर ज्या घेऊन बसतात कातकरी बायका त्यांच्याकडे वीस रुपयाला एवढी मिळाली आहे. आणि अजून एक वाटा घेतला आहे, पण मी तो उन्हात सुकत ठेवला आहे. तो मी जवळा जवळा घालून सुकी मच्छी घालून कसं बनवायचं ते बघणार आहोत. ही अतिशय औषधी भा भाजी आहे, उन्हाळ्यात येते स्पेशली, जास्त करून उन्हाळ्यात खाल्ली जाते आणि पोटासाठी म्हणे चांगली आहे, फायबर आहे ह्याच्यामध्ये. पोटदुखी किंवा शौचाचा काही त्रास असेल तर खाल्ली खातात, चवीला छान लागते, भुर्जीसारखी लागते. तर ही फुलं मी घेतली आहेत, तर उन्हामध्ये थोडासा तो नरम पडली आहे, पण त्याची भाजी आपण करू शकतो. साफ करून घेतली आहेत. आता हिला मी एक पाण्यातनं स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यासाठी काही लागत नाही, एक कांदा, लसूण ठेचलेला थोडासा आणि मालवणी मसाला आणि तेलात तेल मीठ, ह्याच्यात ती मी छान परतणार आहे आणि भाकरी चपातीवर त्याचा आस्वाद घेणार आहे. तर फुलं आता पहिली धुवून घेते आणि सोरकुलात बनवणार आहे मी भाजी आणि त्याची चव वाढवणार आहे प्रॉपर ऑथेंटिक गावच्या पद्धतीने. आता ही भाजी बनवताना ना ही फुलं पहिली उकळून घ्यावी लागतात. तर सोरकुलामध्येच मी ती एक थोड्या पाण्यात छान उकळून घेणार आहे. एक दहा मिनटं उकळत्या पाण्यात ती चांगली शिजवून घ्यायची आहेत, कारण त्याला तुरट आणि कडवटपणा असतो, त्याच्यासाठी ती उकळून घ्यावी लागतात. एक सात आठ दहा मिनटं रंग बदलतो, ब्राउनिश रंग होतो फुलांचा. तर मग गॅस बंद करायचा आणि थोडी गार झाल्यावरती पिळून घ्यायची घट्ट. आता ही काढून घेते. दहा मिनटं बघा रंग बदललाय आणि गार झाल्यावर ती घट्ट पिळून घ्यायची, ते पाणी फेकून द्यायचं, नाही तर कडवट त्याची टेस्ट येणार. गार झाली आहेत, आता ही ना पिळून घ्यायचे घट्ट दोन्ही हातांनी, म्हणजे त्याचा कडवट आणि एक तुरटपणा असतो त्याला, तो निघून जातो. आणि पाणी फेकून द्यायचं. आणि एकीकडे सोरकुल मी गॅसवर ठेवलाय. तेल छान वाफेवर आपल्याला शिजवायचे. दोन चमचे ऑइल घेऊया, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण, कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्यातच आपण चवीनुसार मीठ घालूया. आपली कुडाची फुलं शिजलेली आहेत. भाजीत आपण छान परतून आहे ना एक पाच मिनिटं वाफ द्यायची. मालवणी मसाला अर्धा चमचा. कुडाची फुलं शिजवून घेतलेली. ही आहे ना सुकी मच्छी घालून पण अप्रतिम लागते हा भाजी, भुर्जीसारखी. भाकरी आणि चपाती बरोबर तर वा. एक आता छान एकजीव करून पाच मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढूया की आपली KUDYACHYA FLOWER BHAJI तयार आहे खाण्यासाठी.